महाराष्ट्रातील सर्व आदिवासी कोळी बांधवांना सस्नेह जय वाल्मिकी. मी बळीराजे बालासाहेब वाघमारे, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष, कोळी राष्ट्रसंघ. तरी महाराष्ट्रातील सर्व आदिवासी कोळी समाज बांधवांना, माझ्या माता भगिनींना, सर्वांना हात जोडून विनंती आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. तरी येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला जो योग्य योग्य उमेदवार वाटतो, आजपर्यंत ज्या उमेदवारांनी आपले म्हणणे ऐकून घेतले, आपल्या मताशी सहमत झाले किंवा येणाऱ्या काळामध्ये जे काही लोक वाटतील आपल्याला की बाबा हे आम्हाला आमदार झाल्यानंतर मदत करतील, आमचा जात प्रमाणपत्रासारखा, त्यानंतर जात वैधता प्रमाणपत्रासारखे काही गंभीर जे काही प्रश्न आहेत आमचे, ते व्यवस्थितरित्या मार्गी लावतील, अशाच नेत्याला आपण मतदारांनी योग्य अशा उमेदवारालाच मतदान करायचे आहे. कारण की गेल्या कित्येक वर्षापासून जे आपल्या आदिवासी कोळी समाजाचे प्रलंबित प्रश्न आहेत ते मार्गी लावण्यासाठी आज महाराष्ट्रातल्या प्रस्थापित नेत्यांपैकी किंवा प्रस्थापित पक्षाच्या म्हणायला हरकत नाही, एकही नेता पडून म्हणत नाही की मी आदिवासी कोळी समाजाबरोबर आहे, मी आदिवासी कोळी समाजाचे प्रश्न मार्गी लावतो, सोडवतो. बरं, आपण ही असं काही महाराष्ट्रात संख्येने कमी नाही होत. आपले आज बघायला गेलं तर जवळपास 40 लाखाहून अधिक लोकसंख्या महाराष्ट्रामध्ये आहे. तर ह्या प्रस्थापित राजकारण्यांचा, प्रस्थापित पक्षांचे जे काही पक्ष आहेत मोठे, त्यांचं आपल्याकडे लक्ष आतापर्यंत कधीही केंद्रित झालेलं नाही. त्यामुळं सर्व समाज बांधवांनी खरंच विचारपूर्वक आपल्या येणाऱ्या पिढीसाठी विचारपूर्वक एकदम म्हणजे पूर्ण शहानिशा करून खरंच हा उमेदवार आहे, त्या उमेदवाराशी मी बोलल्यानंतर तो माझं म्हणणं ऐकून घेतो का किंवा अशा अनेक गोष्टी आहेत. त्यासाठी सर्व आदिवासी कोळी समाजातील सर्व तरुणांना, माझ्या बहिणींना, माता भगिनींना आणि माझ्या सर्व बांधवांना विनंती करतो की उद्याच्या 20 तारखेचं तुम्ही बटन दाबत असताना 100% आपल्या मुलाबाळांचा विचार करा. कोणाच्याही भूलतापांना बळी न पडता, कोणाच्या मोहाच्या, कुठल्याही आर्थिक असो काही असो, कसल्याही भूलतापांना बळी न पडता योग्यरित्या, यशस्वीरित्या 20 तारखेला मतदान केंद्रावर जाऊन योग्य उमेदवाराला मतदान करा. तरच पुढं भविष्यामध्ये आपल्या आदिवासी कोळी समाजाचे कुठंतरी आपण भविष्य चांगले असं म्हणलं हरकत, म्हणजे आपल्याला काही म्हणजे प्रॉब्लेम येणार नाही. तर आतापर्यंत आपण उठतो, हे म्हणलं ह्याला मतदान कर, ते म्हणलं त्याला मतदान कर, आपण त्याला मतदान करत सुटतो. पण आपला पण विचार कोणतरी केला पाहिजे ना. तो आपला विचार करण्यासाठी म्हणून आपण जाणीवपूर्वक विचार करून ते मतदान करायचं आहे.
एवढं पण दोन शब्द संपवतो आणि आणखीन एक विशेष सांगतो, येणाऱ्या काळामध्ये आम्ही कोळी राष्ट्रसंघाच्या वतीने समाजासाठी एकदम अत्यंत चांगली भूमिका घेऊन आम्ही असेच सदैव आपल्या.